नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. उपासना करूनही अनुभव येत नसेल तर काय करावे? उपासना म्हणजे स्वतःला भगवंताशी जोडून घेण्याचे एक उत्तम साधन आहे. उपासनेमुळे आपल्या आत्म्याची शुद्धी होते, आपल्या मनाला शांती मिळते आणि आपली आध्यात्मिक प्रगती होते. उपासनेमध्ये विविध प्रकारच्या साधना केल्या जातात, जसे की ध्यान, मंत्रजप, पूजा, व्रत किंवा पवित्र ग्रंथांचे वाचन केले जाते. प्रत्येक व्यक्ती आपल्या जीवनातील समस्यांवर आधारित ही साधना करत असतो, पण अनेक वेळा उपासना करत असताना विशेष अनुभव मिळत नाहीत किंवा साधना करत असताना ती थांबवण्याची भावना येऊ लागते. यामुळे कधीकधी निराशा निर्माण होऊ शकते. काही लोक अनुभवाच्या शोधात असतात. जेव्हा त्यांना काही विशेष अनुभव येत नाही तेव्हा त्यांना वाटते की त्यांच्या उपासनेचा परिणाम होत नाही किंवा त्यांचे काहीतरी चुकलेले आहे. यामुळेच ते उपासना सोडण्याचा निर्णय घेतात. त्यामुळे या परिस्थितीला समजून घेऊन उपासनेचा खरा अर्थ जाणून घेऊन आपल्या साधनेला मजबूत बनवणे हे महत्त्वाचे आहे. आपल्या उपासनेतील काही छोट्या गोष्टी आपल्या आध्यात्मिक प्रगतीमध्ये अडथळा आणू शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये उपासनेच्या प्रवासामध्ये अनुभव न मिळण्याची कारणे काय आहेत आणि त्यावर काय उपाय करता येऊ शकतो हे बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम तर उपासनेचा उद्देश समजून घ्या. उपासना का करत आहात हे स्पष्ट असणे गरजेचे आहे. काही लोक फक्त अनुभवाच्या शोधामध्ये असतात, म्हणजेच त्यांना काहीतरी अद्भुत घडावे असे वाटत असते. पण खरी उपासना ही शांत, स्थिर आणि श्रद्धायुक्त असते. अनुभव मिळवण्याच्या अपेक्षेपेक्षा मनशांती आणि आत्मिक विकास कसा करता येईल याकडे लक्ष केंद्रित करावे. उपासना करताना अपेक्षा कमी ठेवावी. अनेकदा आपण अपेक्षा करतो की काही दिवस, महिने किंवा वर्षभराच्या साधनेनंतर लगेचच आपल्याला दिव्य दर्शन होईल, प्रकाश दिसेल किंवा कोणीतरी आपल्याशी संवाद साधेल. पण उपासना ही एखाद्या झाडासारखी आहे. सुरुवातीला बीज पेरले जाते, त्याला वेळ दिला जातो, योग्य पाणी आणि पोषण मिळाल्यावरच ते झाड बनते. त्यामुळे तुम्ही उपासना करत असाल तर अपेक्षा न ठेवता नियमितपणे आणि श्रद्धेने ती करत राहा. तिसरे म्हणजे आपले मन शांत ठेवावे. उपासना करत असताना अनेकदा अनुभव न येण्यामागील कारण म्हणजे आपले मन अस्थिर असणे. आपण ध्यान करताना किंवा जप करताना आपले मन अनेक विचारांमध्ये अडकलेले असते. भूतकाळाच्या आठवणी, भविष्यातील चिंता आणि आत्ताच्या परिस्थितीबद्दल असलेले संभ्रम हे सर्व आपल्या उपासनेच्या मार्गामध्ये अडथळा आणू शकतात. त्यामुळे साधनेपूर्वी मनाला स्थिर करण्याचा प्रयत्न करा. उपासना करण्यापूर्वी योग्य अनुभवी व्यक्तीकडून योग्य मार्गदर्शन घ्यावे. कधीकधी आपण चुकीच्या पद्धतीने उपासना करत असतो, त्यामुळे योग्य गुरु किंवा मार्गदर्शक यांची मदत घेणे महत्त्वाचे आहे, ज्यामुळे आपल्याला उपासनेसाठी योग्य ज्ञान मिळेल आणि आपल्या साधनेमध्ये सुधारणा होईल. उपासना करत असताना सेवा आणि परोपकार करा. फक्त आत्मकल्याणाचा विचार करण्यापेक्षा इतरांना मदत करणे, सेवा करणे हे आध्यात्मिक प्रगतीसाठी महत्त्वाचे असते.
गरजूंना मदत करावी, अन्नदान करावे, पशुपक्ष्यांची काळजी घ्यावी. सेवा करण्याने मन अधिक शुद्ध होते आणि उपासनेमध्ये याचे अधिक चांगले परिणाम दिसून येतात. उपासना करत असताना श्रद्धा आणि संयम ठेवावा. आपण ज्या भगवंताची उपासना करत आहोत त्या भगवंतावर मुळात श्रद्धा ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. त्या भगवंतावर पूर्ण विश्वास ठेवावा. साधना म्हणजे झटपट यश मिळवण्याचा मार्ग नाही, तर एक सातत्यपूर्ण प्रवास आहे. अनेक संतांनीही वर्षानुवर्षे कठोर तपश्चर्या करूनच दिव्य अनुभव मिळवलेले आहेत. त्यामुळे संयम आणि श्रद्धा ठेवावी. उपासना करताना अंतर्मनावर लक्ष केंद्रित करावे. कधीकधी उपासना करताना आपल्याला अनुभव आलेले असतात, पण आपण त्याकडे लक्ष देत नाही. जसे की उपासना करत असताना आपल्याला अचानक मनशांती वाटली असेल, दिवस अधिक सकारात्मक गेला असेल, मनाला पूर्वीपेक्षा अधिक स्थिरता वाटली असेल, हे सुद्धा एक प्रकारचे अनुभवच आहेत. मोठे चमत्कार शोधण्याऐवजी लहान बदलांचा आनंद घ्यावा. उपासना करत असताना कर्मफळांचा काय प्रभाव होतो? आपल्या पूर्वसंचित कर्मांमुळे आपल्याला लगेच अनुभव येत नाहीत. यासाठी शांतपणे कर्म करत राहणे गरजेचे आहे. कर्मशुद्धी होऊ लागली की त्याचे चांगले अनुभव येऊ लागतात. उपासना करताना योग्य साधना निवडावी. प्रत्येक व्यक्तीची आध्यात्मिक प्रवृत्ती वेगळी असते. काही लोकांना ध्यानाद्वारे अनुभव मिळतात, तर काही लोकांना मंत्रजप किंवा पूजा उपासना करून अधिक शांती प्राप्त होते. योग्य साधना निवडण्याचे महत्त्व काय आहे? तर साधनेची योग्य निवड केल्यास ती आपल्याला सहजतेने करता येऊ शकते आणि त्या साधनेचा प्रभावही अधिक चांगला होतो. साधना निवडताना आपली मानसिकता आणि शारीरिक स्थिती कशी आहे हे लक्षात घेऊनच साधना निवडावी. परमार्थ भाव ठेवून साधना करा. उपासना फक्त स्वतःसाठी न करता ती इतरांच्या कल्याणासाठी करणेही अधिक प्रभावी ठरते. जसे की विश्वकल्याणासाठी सामूहिक उपासना करणे. उपासनेबरोबरच समाजातील गरजू लोकांसाठी काहीतरी करणे आवश्यक आहे, म्हणून अन्नदान, शिक्षण आणि सेवा कार्य करावे. उपासना करताना परमार्थाची भावना ठेवली तर ती केवळ आपल्यापुरती मर्यादित न राहता इतरांनाही लाभ देते. अशाने आपली आध्यात्मिक प्रगती लवकर होईल आणि आपल्याला खऱ्या अर्थाने ईश्वराचे आशीर्वाद मिळतील. उपासना करत असताना आपल्याला मोठ्या अनुभवांची आणि चमत्काराची अपेक्षा ठेवण्यापेक्षा साधनेच्या प्रवासामध्ये असलेली छोटी छोटी सुधारणा आणि चांगले बदल ओळखणे हे महत्त्वाचे आहे. ज्या भगवंताची तुम्ही सेवा करत आहात, उपासना करत आहात, त्याच्यावर संपूर्ण विश्वास ठेवा, संयम ठेवा आणि हळूहळू आपल्या आध्यात्मिक प्रगतीचा आनंद घ्या. योग्य वेळ आल्यानंतर तुम्हाला नक्कीच दिव्य अनुभव आणि भगवंताचे आशीर्वाद मिळतील. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.